शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि वसुधा फौंडेशन सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा, महानगरपालिका भागातील शाळामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे, वह्याचे वाटप करण्यात आले. मंगळवार दिनांक शून्य दोन शून्य नऊ दोन हजार पंचवीस रोजी न्यू एज्युकेशन सोसायटी सांगली या संस्थेच्या वि रा वेलणकर बाल विद्यालय, उत्तर शिवाजी नगर, कॉलेज कॉर्नर, सांगली येथे वह्यांचे वाटप करण्यात आले. प्रथम शाळेच्या बालचमूंनी पाहुण्यांच्या स्वागतासाठी स्वागत गीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. स्वागत व प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा गायकवाड यांनी केले व आभार श्री रमेश लोंढे सर यांनी मानले. यावेळी वसुधा फाउंडेशनचे सल्लागार व उद्योगपती मा श्री विनायक बापू निकम यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करून सत्कार करण्यात आला. यावेळी सुप्रसिद्ध उद्योजक मनोज साळुंखे, ज्येष्ठ नेते अजिंक्य पाटील, शिवसेना शहर प्रमुख रुपेश मोकाशी, सौ श्वेता शेठ यांची मार्गदर्शनपर भाषणे झाली. यावेळी वसुधा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पाटील, प्रसाद रिसवडे, प्रशांत पवार, सुनील तिवले व सर्व शिक्षक उपस सुनील तिवले व सर्व शिक्षक उपस्थित होते. मी Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.